मंडळी, खाण्याच्या पानाचा एका विशिष्ट प्रकारे तुम्ही जर उपयोग केला तर तुमचा कसल्याही प्रकारचा जुनाट खोकला निघून जातो. फक्त 2 दिवस या पानांचा मी सांगेल त्या पद्धतीने उपयोग करा, 100% तुमचा जुनाट खोकला, त्याचबरोबर कफ असेल त्यानेही तुम्हाला खोकला येत असेल तर तो निघून जाणार आहे. आणि पानाचे, खाऊच्या पानाचे म्हणजे खाण्याच्या पानाचे इतर अनेक फायदे तुमच्या शरीराला होतात. त्यात फक्त एक पदार्थ तुम्हाला टाकायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. आपण बघतो की खाण्याचं पान सर्वत्र उपलब्ध आहे, पानटपरीवर हे पान मिळतं, परंतु या पानामध्ये तंबाखूजन्य पदार्थ टाकून अनेक जण हे पान खातात, परंतु यामुळे शरीराला हानिकारक असे अनेक तोटे होऊ शकतात. परंतु खाण्याचा पानाचा योग्य जर उपयोग केला तर तुमच्या शरीरामध्ये रक्तशुद्धी होते, तुम्हाला पचनाचा त्रास होत नाही. त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये जर त्वचारोग असेल तर तो देखील निघून जातो. त्यासाठी नियमित पान खाल्लं पाहिजे, फक्त तंबाखूयुक्त पान खाऊ नका. तर मी सांगेल त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर 100% तुमचा खोकला निघूनच जाणार आहे. बघा, त्यासाठी एका वेळेचा उपाय जर तुम्हाला करायचा असेल तर त्यासाठी साधारण 5 पानं तुम्हाला लागतील. या 5 पानांचा उपयोग एका वेळेच्या उपायासाठी आपण करतो. या ठिकाणी मी 5 पानं घेतलेली आहेत. तुम्हाला ही सहज बाजारामध्ये, भाजी मार्केटमध्ये मिळून जातील किंवा पानटपरीवर तर तुम्हाला मिळतीलच मिळतील. आता ही पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि तव्यावर आपण याला तापायला ठेवणार आहोत, भाजायला ठेवणार आहोत. लक्षात घ्या, आपल्याला या पानांची पावडर बनवायची आहे, म्हणजेच ओली पानांची पावडर होणार नाही, तर याला आपल्याला वाळवायचं आहे, सुकवायचं आहे. आता पानं वाळायला खूप दिवस लागतात, त्यामुळे तव्यावर तुम्ही काय करू शकता, ही पानं भाजून घेऊ शकता. भाजल्यानंतर ही पानं कडक होतात आणि त्याची पावडर तयार होणार आहे. पानामध्ये अनेक प्रकारची खनिजे असतात, ही खनिजं तुमच्या शरीराला पुरवली जातात. बघा, एक पान जे आहे, एक पान आणि आवळा हे जर तुम्ही रोज याचा ज्यूस केला किंवा याचा काढा बनवला आणि हा जर सकाळी उपाशीपोटी प्राशन केला तर पित्ताचे सगळे त्रास निघून जातात, तुमच्या शरीराला आवश्यक असणारे जीवनसत्व देखील मिळतात. बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की पान आपण विशिष्ट प्रकारे भाजलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाहीतर हे पान जळून जातं. अत्यंत साध्या पद्धतीनं हा उपाय करायचा आहे. ही पानं आता काय करायची आहेत, खलबत्त्याच्या साहाय्याने, शक्यतो मिक्सरमध्ये वाटून घेऊ नका, तर खलबत्त्यामध्ये याचं बारीक चूर्ण करा, म्हणजेच पावडर करा. बघा, मी अशा पद्धतीनं केलेली आहे. तर मी सांगत होतो की यातील जी खनिजं आहेत ती तुमच्या शरीराचं पोषण करते, त्याचबरोबर यातली जीवनसत्व तुमचे त्वचारोग असेल किंवा तुमच्या डोळ्यांमध्ये काही लोकांना कमी दिसायला लागतं, तर पानाच्या नियमित सेवनानं देखील दृष्टी चांगली होते. तुम्ही नक्की नेटवर सर्च करू शकता. अशा प्रकारे बघा, मी पावडर तयार करून घेतलेली आहे. साधारण 5 पानांची 1 चमचा पावडर निघते. ही पावडर नुसती तशी जरी चघळली तरी खोकल्यामध्ये तुम्हाला लगेच फरक पडतो. अनेक जणांना उबळ येऊन खूप खोकला येतो, अनेक जणांचा 5-5 6-6 महिने खोकला जात नाही, त्या लोकांनी नक्कीच हा उपाय करून बघा. आता ही पावडर आहे, या पावडरमध्ये अजून तितकाच प्रभावशाली पदार्थ आपण घेणार आहोत तो घ्यायचा आहे अर्धा चमचा. आता हे आहे मध. बघा, मध सहज तुम्हाला उपलब्ध होईल. किराणा मालाच्या दुकानात देखील आपल्याला चांगल्या प्रतीचं मध मिळून जाईल. हे मध अर्धा चमचा तुम्हाला या पानाच्या पावडरमध्ये मिक्स करायचं आहे. दोन्ही पदार्थ एकजीव करायचे आहेत. एकजीव केल्यानंतर दोन्ही पदार्थाचे गुणधर्म तुमचा खोकला कुठच्या कुठे नेऊन टाकतील. बघा, सहज साधा सगळ्यांना करता येणारा उपाय आहे. दोन्ही पदार्थ तुम्हाला सहज उपलब्ध होतील आणि याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. बघा, उपाय करताना एक काळजी मात्र घ्यायची आहे, ती म्हणजे मधाचं प्रमाण निम्मं ठेवायचं आणि पावडर 1 चमचा आणि मध अर्धा चमचा. आता मी याची गोळी बनवली. आता ही गोळी जी आहे ही पानाची आणि मधाची गोळी आहे. आता ही चघळायची आहे आपल्याला. जास्त वेळ तुमच्या घशामध्ये कशी राहील याचा तुम्ही काळजी घ्या आणि पाणी पिऊ नका. चघळल्यानंतर अर्धा तास पाणी पिऊ नका. सलग 3 दिवस हा उपाय करा. 100% तुमचा खोकला निघून जाणार म्हणजे जाणार. हा उपाय नक्की करून बघा. आणि अशाच प्रकारच्या खात्रीशीर व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा. पाहत राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.